सोपडा तालुक्यातील गरताड येथे तीन गुरांच्या गोठ्यांना आग लागल्याने त्यामध्ये असलेले शेती उपयोगी साहित्य मोटरसायकल गोदरेज कपाट बियाणे खत पावसाळ्यात गुरांसाठी साठून ठेवलेला चारा साहित्य जळून खाक झाले गोठामध्ये बांधलेल्या गुरांपैकी एक गाय एक वासरू या आगीमध्ये होरपळून मृत्यू झाला आहे तर काही गुरांना आगीची झळ बसल्याने ते जखमी झाले आहेत गरताड येथे लागलेल्या तीन गोठ्यांना आग कशामुळे लागली हे जरी समजलं नसलं तरी या मालकांचा मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे अंदाजे तीन गोठ्यांमध्ये असलेले साहित्य तसेच झालेली जीवित आणि याचा अंदाज पाहता दहा लाखाचं नुकसान झालं असल्याचं नुकसानग्रस्त गुरांच्या गोठा मालकाने सांगितलं आहे त्याच्यात आमचे ट्रॅक्टर ते होते मशीनरी होती एन मशीन एक पॅजो रिक्षा होती एक मोटरसायकल कूलर एक पंखा हे इतर सामान आणि शेतीचे औजार होतात ते पाईप होते आपले भागचे पाईप होते मटेरियल होत्या ते आता उद्या परवा कापूस लावायच्या होता तर कापसाचे बियाणं पण होता मटेरियल होत साहित्य होतं तिथं गाय वासर चारा वग चारा चारा आपण सहा ट्रॅक्टर कुर्ची होती दादर आणि मक्याच्या कुर्ची होती साधारणतः किती पण नुकसान अंदाजे किती झालं तरी तीन चार लाख तीन लाख ते आग कशामुळे लागले लाग त्या समोर जाते काही समोर नाही अचानक आग लागली आणि गोठ्यात मोटरसायकल त्याच्यानंतर शेतीला कापसांना द्या देण्यासाठी खतं वगैरे बॅगा होत्या काही पाईप होते चाळीस पंचेचाळीस आणि ठिबकच्या नळ्या होत्या असं अचानक जळून शेती उपयोगा ती तीन शेड जड आहे असं अचानक जळून दीड ते एक लाखाचं नुकसान झालेलं आहे जीवितहानी वगैरे असं काही जी जीवितहानी जी वगैरे याच्या आम आमच्या याच्यात नाही फक्त जे शेती उपयोगी साहित्य आहे ते जड आलेलं आहे ते आम्हाला माणसाचा फोन आला की एकदम आग लागून गेली आहे त्याच्यात ते ने काही वाचवले काही आमचे जळून खाक झाले त्या यात गावडी वासरी लहान वासरा होता काही बाकीच्या नास लागून गेले काही आमचं शेतीचे अवजार होते बॅगा होत्या खत होत आमचं काही पाईपांचे नुकसान झालेले काही आमचे डोऱ्यांचे चारा म्हणून आता काही नाही आमच्याकडे शिल्लक काही पत्री सेड होतं आमचं सर्व खाक होऊन गेलेले हे तर समोर दिसतंय तुम्हाला साधारणत किती साधारणतः आता सांगायला गेलं दोन अडीच लाखापर्यंतच नुकसान नुकसान आहे